मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा बॅनर लागतील की देवाभाऊंनी महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न एवढा जटिल होता, सोडवला नाही, भिजत ठेवला, असंवैधानिक आरक्षण दिलं गेलं जे कोर्टात टिकलं नाही. देवाभाऊचं असं सुद्धा बॅनर लागू शकतं की धनगर समाजाला 2014 मध्ये पहिल्या मंत्रिमंडळात आरक्षण देतो म्हणून सांगितलं, 2024 संपत आलं, आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुका आल्या, धनगर समाजाला फक्त आरक्षण लागू करायचं होतं. जसं आधार कार्डला पॅन कार्ड कनेक्ट करतात, जसं पॅन कार्डला आधार कार्ड कनेक्ट करतात, तसंच धनगरांना STचं आरक्षण लागू करायचं होतं, द्यायचं नव्हतं, तरी पण देवाभाऊंनी दिलं नाही. देवाभाऊंनी महाराष्ट्रातली महागाई अजिबात कमी केलेली नाही. देवाभाऊंनी महाराष्ट्रातली बेरोजगारी अजिबात कमी केली नाही. देवाभाऊंनी गुजरातला पळून चाललेले उद्योग अजिबात थांबवले नाहीत. देवाभाऊंनी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये इतकं महाराष्ट्रात विष कालवणारं सध्या समाजकारण राजकारण होतंय, कधीच अडवलं नाही. देवाभाऊंनी लॉयन देवाभाऊची नागपूरमध्ये हवाय, देवाभाऊनी हे केलंय, देवाभाऊनी ते केलंय, देवाभाऊनी हा विकास केलाय, देवाभाऊनी पक्ष फोडले, देवाभाऊनी आमदार फोडलेत, देवाभाऊनी खासदार फोडले. अहो एवढंच काय, देवाभाऊनी महाराष्ट्र फोडायची सुद्धा पूर्वी घोषणा केली होती. देवाभाऊनी प्रत्येक जिल्ह्यातले नेते खिशात ठेवलेत. देवाभाऊ एवढा डेंजर आहे की आज महाराष्ट्राचं राजकारण हातात घेतलंय. देवाभाऊवर वरिष्ठांचे आशीर्वाद आहेत. देवाभाऊंनी महाराष्ट्रात त्यांना प्रतिस्पर्धी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार सुद्धा ठेवलेला नाही. देवाभाऊ सारखा डेंजर माणूस नाही, पण देवाभाऊची नागपूरमध्ये हवा आहे. का हवा आहे, कशासाठी हवा केली जाते? कारण देवाभाऊंनी अशाशी कामं केलीत याची बॅनरवर चर्चा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा बॅनर लागतील की देवाभाऊंनी महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न एवढा जटिल होता, सोडवला नाही, भिजत ठेवला, असंवैधानिक आरक्षण दिलं गेलं जे कोर्टात टिकलं नाही. देवाभाऊचं असं सुद्धा बॅनर लागू शकतं की धनगर समाजाला 2014 मध्ये पहिल्या मंत्रिमंडळात आरक्षण देतो म्हणून सांगितलं, 2024 संपत आलं, आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुका आल्या, धनगर समाजाला फक्त आरक्षण लागू करायचं होतं. जसं आधार कार्डला पॅन कार्ड कनेक्ट करतात, जसं पॅन कार्डला आधार कार्ड कनेक्ट करतात, तसंच धनगरांना STचं आरक्षण लागू करायचं होतं, द्यायचं नव्हतं, तरी पण देवाभाऊंनी दिलं नाही. देवाभाऊंनी महाराष्ट्रातली महागाई अजिबात कमी केलेली नाही. देवाभाऊंनी महाराष्ट्रातली बेरोजगारी अजिबात कमी केली नाही. देवाभाऊंनी गुजरातला पळून चाललेले उद्योग अजिबात थांबवले नाहीत. देवाभाऊंनी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये इतकं महाराष्ट्रात विष कालवणारं सध्या समाजकारण राजकारण होतंय, कधीच अडवलं नाही. देवाभाऊंनी लॉ अँड ऑर्डर स्वतःच्या ताब्यात असताना सुद्धा ताकदीनं त्याचा वापर केला नाही. अशी लोक कुजबूज करतील. देवाभाऊ उस चीज का नाम है जो किसी से डरता नहीं और कुछ करता नहीं. म्हणजे जे देवाभाऊ म्हणजे वैयक्तिक ह्याच्यामध्ये सुद्धा ते प्रत्येक नेत्याला कसं कॅप्चर करतात. आज वंशज असू द्या किंवा सरंजाम नेते, घराणेशाहीतले असू द्या किंवा दादागिरीने, कष्टाने, सामदाम दंड भेदाने मोठे झालेले पॉवरफुल पुढारी असतील, देवाभाऊंनी सगळ्यांना खिशात घातलं. कारण देवाभाऊची पद्धतच अशी आहे, अजिबात किसको सुट्टी नाही मिळते, छुट्टी मिलेगी ही नाही. देवाभाऊंनी राष्ट्रीय कार्यक्रम राईट केलेला आहे. मित्रांनो, ह्याच सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो, मी Santosh Shinde सर्वांचं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आवडली तर शेअर करा. तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. या विज्ञानवादी, पुरोगामी, परिवर्तनवादी महाराष्ट्रामध्ये आपली विचारधारा ही सक्षम आणि लोकांना पुढे घेऊन जाणारी विचारधारा आहे, सगळ्यांना जोडणारी विचारधारा आहे, सगळ्यांचं भलं करणारी विचारधारा आहे. तीच विचारधारा आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. पण या महाराष्ट्रात या सगळ्या विचारांना खो देण्याचं काम काही तथाकथित संघाची, मनुवादी किंवा अविचारी लोकांचं फार मोठं संघटन महाराष्ट्रात काम करतंय, देशात काम करतंय. सत्ता कुणाची येऊ त्याच्याशी तुमचं माझं काही देणं घेणं नाही. सत्ता कुणाची आली पाहिजे यासाठी तुम्हाला आम्हाला प्रयत्न करावा लागेल. आम्ही जे मतदान करतोय ते विकत मतदान करतोय की फुकट मतदान करतोय हे समजून घेतलं पाहिजे. आम्ही देश जोडण्यासाठी मतदान करतोय, लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करतोय, आम्ही माणसा माणसामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी मतदान करतोय, आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित राहावे, नांदावे किंवा जगावं यासाठी आम्ही मतदान करतोय का? फार मोठा प्रश्न आहे की आम्ही जाती जातीमध्ये वाद लावणारे, धर्माधर्मामध्ये वाद लावणारे, महागाई वाढवणारे, बेरोजगारी वाढवणारे, जातीवाद, मनुवाद, कपटीपणा, सुडाची भावना आणि मग यंत्रणा हाताशी धरून फक्त आणि फक्त छळणे अशा लोकांना निवडून देणार आहोत, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठल्याही तालुक्यातला आणि जिल्ह्यातला नेता हा ताठमानेनं जगू शकत नाही, कितीही मोठा सरंजाम किंवा प्रस्थापित असला तरी.
त्याला EDचेच आशीर्वाद, इन्कम टॅक्सचेच आशीर्वाद मिळणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी तुम्हाला सत्ताधाऱ्यांशीच कनेक्टेड राहावं लागेल. तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड नसाल तर तुम्ही व्यक्तीच्या समोरच्या व्यक्तीच्या विचारांशी सिलेक्टेड असाल तर तो तुमच्यावर विश्वास ठेवेल. असं आहे का? असं होऊ दिलं जातं का? अशी करण्याची कुणाची मानसिकता आहे का? अजिबात नाही. आता देवाभाऊंची चर्चा करू. महाराष्ट्राच्या राजकारणात देवाभाऊ हे नाव ब्रँड आहे. देवाभाऊंनी चांगलं राजकारण केलं तरी चर्चा करतील, वाईट राजकारण केलं तरी चर्चा करतील. राजकारण्यांवर चर्चा होत असतात. पण देवाभाऊंनी आजपर्यंत सुडाचं राजकारण केलं, त्यांनी विकासाचं काम काय केलं? देवाभाऊंनी आजपर्यंत 2 प्रमुख पक्ष फोडले, त्यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली. 1 नंबरचा नेता 2 नंबरला आला तरी देवाभाऊंना येत नाही. कार्यकर्ते मात्र देवाभाऊ 1 नंबर किंवा भावी मुख्यमंत्री म्हणून लिहितात. त्याच देवाभाऊंना माझा साधा सरळ प्रश्न आहे, महाराष्ट्रातून 5 ते 7 उद्योग पळून गेले आत्ता करंट काही महिन्यापूर्वी, काहीच बोलले नाहीत देवाभाऊ. एवढ्या जाती जातीच्या धर्माधर्माच्या सध्या महाराष्ट्रात तुम्ही आल्यानंतर किंवा बघितल्यानंतर तुम्ही कधी बीडला जा, परभणीला जा, नांदेडला जा, मराठवाड्यात धाराशिवसह कुठल्याही जिल्ह्यात जा, इतका आरक्षणाच्या निमित्तानं जातीवाद सुरू आहे आणि याला खतपाणी कोण घालतंय हो? कोण आहे या सगळ्या विचारांचा आणि या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड? एकच मास्टर माइंड आहे, ते म्हणजे ही सध्याची देवाभाऊची विचारांची सगळी मंडळी. आता प्रश्न तिथंच आहे, जर देवाभाऊंनी नागपूरमध्ये किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या कामाचा एवढा धडाका लावलाय तर मग समृद्धी महामार्गासहित जेवढी जेवढी निकृष्ट दर्जाची कामं आहेत त्याच्यावर देवाभाऊ का चर्चा काय करायला तयार? कारण ही त्यांच्या जवळच्या लोकांच्या खात्यात, हातात, ताब्यात आहेत का? या सगळ्या ह्याच्यामध्ये आज महाराष्ट्राचं आपलेपणा हा हिरावून घेतला गेलेला आहे. तो कुठं आहे? महाराष्ट्रातल्या लोकांचा आपलेपणा कुठं चोरीला गेला? महाराष्ट्रातल्या लोकांची संवेदनशीलता कुठं चोरीला गेली? सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातल्या लोकांचा स्वाभिमान कुठं गेला? अरे एक म्हणजे नेता असा आहे महाराष्ट्रामध्ये, तिकडं कोकणामध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा भ्रष्टाचार म्हणजे काय 6 कोटी वगैरे त्याच्यावर निधी आला आणि मग तो शासनाने काय केलं हा संशोधनाचा विषय. पण त्यांनी ज्या पद्धतीनं सगळ्यांवर टीका केली ते सुद्धा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. कारण आत्ता जर गांभीर्याने नाही घेतलं, आता जर या विषयावर जर चर्चा नाही झाली, परत कधीही चर्चा होणार नाही. आणि चर्चा करायची की नाही हे जिवंत माणसाने ठेवायचं.
आणि त्याच्यावर काम करायचं आणि चर्चा नाही झाली पाहिजे याच्यासाठी सगळे कार्यक्रम हाणून पाडायचे, अशी सुद्धा यंत्रणा महाराष्ट्रात काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सत्ताधारी असो किंवा विरोधक, आम्हाला ज्याच्याशी काही देणं घेणं नाही. अहो, ज्या पक्षात काल परवा काही लोक होते ते कधी दुसऱ्या पक्षात उडी मारली, पदबिद घेतली, म्हणजे उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षामध्ये फार गोड गोड वाटतंय असं म्हणून ते त्या म्हणजे तिथून हल्लेच नाही. हा सगळा जो घटनाक्रम किंवा विषय आहे तोच विचार करायला लावणार आहे. आणि तुम्ही जाणीवपूर्वक जे जे काही टोकाचं, चुकीचं किंवा असंवेदनशील विचारातून वागताय त्या सगळ्यांना छेद देण्याचं काम सुद्धा हीच विचारधारा ठरवेल असं म्हणायला हरकत नाही. परंतु पक्षापक्षाच्या घाणेरड्या राजकारणामध्ये, पक्षापक्षाच्या विरोधातल्या राजकारणामध्ये जात धर्म पंथच हे शेवटी ॲक्शन मोडवर असतात आणि यातून विद्वेषाचं राजकारण होतं, ते थांबलं पाहिजे, यासाठी हा सगळा प्रपंच आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.